हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज घरगुती प्रकारच्या dark fantasy biscuit पासून मुलांना केक कसा बनवायचा ते सांगणार आहे. चार dark fantasy biscuit चे पॅकेट आपण घेतलेत. ते biscuit ची आपण क्रीम काढून घेतली. त्यानंतर ते स्मॅश करून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये. छोटे छोटे तुकडे त्याचे करून घेतले. त्याच्यानंतर त्याचं बारीक पावडर बनवलं. एकदम व्यवस्थित असं बारीकसं पावडर बनवलं. ते वाटीमध्ये पावडर आपण काढून घेतलं पूर्ण स्मॅश केलेलं. त्यामध्ये आपण काढलेली क्रीम टाकली, इनो टाकलं आहे. त्यामध्ये आपण मिक्स करण्यासाठी दूध टाकलं आहे आणि ते एका साईडने असं फेटून घेतलं आहे. कंटिन्यू असं फेटून घेतलं आहे मिक्स होईपर्यंत. गॅसवरती एक कढई ठेवली, एक प्लेट ठेवली, पाणी टाकली, ते गरम करायला ठेवलं. एका पातेल्याला तेल लावलं आहे आणि आपण केलेलं जे मिश्रण आहे ते मिश्रण आपण पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि ते व्यवस्थित असं मिश्रण आपलं पातेल्यामध्ये सेट करून घेतलं. 45 मिनिट्स आपण 45 मिनिटासाठी ते आपण गॅसवरती केक पूर्ण तयार होईपर्यंत गॅसवरती आपण झाकण ठेवून ठेवलं आहे. त्याच्यानंतर आपला केक तयार. डेकोरेशनसाठी आपण जेम्स, चेरी आणि स्ट्रॉबेरीचे चॉकलेट्स यूज केले आणि फायनली घरगुती प्रकारचा लहान मुलांसाठी आपला केक तयार आहे. बघा कसा फ्लफी फ्लफी केक तयार झालेला आहे. घरगुती प्रकारचा लवकर मुलांना बनवून देण्यासारखा. आमच्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.